या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. युवा शेतकरी संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेतर्फे संस्थापक अध्यक्ष रोहिदास बापू चोरघे यांच्या पुढाकारानं बारा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजता पुण्यात पुणे मुंबई हायवेवरील आरोह गार्डन इथं भव्य अशा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी, श्रमिक, कष्टकरी आणि सामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी विशेष कार्यकर्ता मार्गदर्शक मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलंय. तसंच इतर कार्यक्रमांचंही या उपक्रमाअंतर्गत आयोजन करण्यात आलंय. यामध्ये दोन रुग्णवाहिका यांचा लोकार्पण सोहळा होणार आहे. तसंच पूरग्रस्तांसाठी मोठ्या प्रमाणात धान्य स्वरूपात आणि इतर मदत सुद्धा केली जाणार आहे. इथे उपस्थित जे मान्यवर आहेत किंवा मग जे नागरिक आणि यासाठी असणारे उपस्थित लोक आहेत त्यांना भोजन व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून लाभ घेण्याचं आवाहन युवा शेतकरी संघाचे संस्थापक अध्यक्ष रोहिदास बापू चोरघे यांनी केले. या कार्यक्रमाला श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची सन्माननीय उपस्थिती लाभणार आहे. तसंच आमदार भीमराव तापकीर, विजयबापू शिवतारे, योगेश टिळेकर, उद्योजक अभयदादा मांढरे, शिक्षण मंडळ अध्यक्ष विजय रेणुसे, आमदार भोर वेल्हा मुळशी मतदारसंघ संग्रामदादा धोपटे, सभागृह नेते गणेशभाऊ बीडकर यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. त्यामुळे अवश्य या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन पुणेकरांना करण्यात आलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.